कसं झालं माहीत आहे की शिवसेना उबाठा गटात त्यावेळी राजन तेलींचा प्रवेश झाला आणि तिथं दावेदार मी होतो आणि मी अडीच वर्ष तिथं उबाठामध्ये चांगलं काम केलेलं. आणि ज्यावेळी प्रवेश झाल्यानंतर मी एक स्टेटस लावलेला की पाडणारच वचपा काढणार, आणि वचपा काढणार म्हणता क्षणी दीपक भाईने माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आले. दीपक भाईने माझं बऱ्यापैकी म-, मन सांभाळण्याचा प्रयत्न केला आणि दीपक भाईंकडे मी प्रवेश केला. पण आजच्या विजयात दीपक भाईंचा मोलाचा वाटा आहे, त्यांच्या भाजप कार्यकर्त्यांचा मोलाचा वाटा आहे, शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा मोठा मोलाचा वाटा आहे. पण उबाठा म्हणून सुद्धा आम्ही सुद्धा मोलाचा वाटा दिलेला आहे आमच्या कार्यकर्त्यांनी. आणि एकंदर बघितलं तर पंचावन्न हजार मतं ही लोकसभेच्या निवडणुकीत उबाठा सेनेला होती आणि पंच्याऐंशी हजार मतं जवळपास ही, अ, भाजप महायुतीला होती. आणि त्यावेळच्या परिस्थितीत आता बघितलं तर आता चाळीस हजारच्या जवळपास उबाठाचा उमेदवार राहिलेला आहे. म्हणजे इतर त्याला पक्षाची त्याने मतं आणली असं तो म्हणतो, म्हणजे माझा विश्वासाप्रमाणे वीस हजार मतं उमे-, उमेदवार राजन तेलीच्या अगेन्स्ट गेलेली आहेत उबाठाची. आणि इथं भाईनाही त्यांचं वोटिंग झालं, किंबहुना घारे मॅडमना सुद्धा दोन चार हजार मतं उबाठाची वोटिंग झालेली असतील. म्हणून या विजयात उबाठाचे जे कार्यकर्त्यांनी माझ्यावर प्रवेश केला, माझ्यानंतर प्रवेश केला, त्यांचा सुद्धा मोलाचा वाटा आहे, भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा मोलाचा वाटा आहे आणि त्याच्यानंतर दीपकभाईंच्या कार्यकर्त्यांनी दीपकभाईंचा सुद्धा मोलाचा वाटा आहे. म्हणून मी जो पाडणारच वचपा काढणार, आज मी आम्ही वचपा काढलेला आहे. सगळ्या कार्यकर्त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्या वचपा काढायची मला संधी दीपकभाईंच्या माध्यमातून मिळालेली आहे.